पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे आदित्य जो आहे तो पारूला ओरडत असतो, कारण त्यांना त्या लहान मुलाला फटाके नव्हते घेऊन द्यायचे असतात. पारू ही त्या लहान मुलाला समजवत असते की फटाके हे गरजेचे नाही आहेत, पण आदित्य हा त्याला ओरडतो, तिला म्हणतो की त्यांनी आपल्याला इतकी छान असं कंदील बनवायला मदत केली आणि आपण साधं त्याला फटाके पण देऊ शकत नाही का? आपण आपल्याला कळतो आपल्याला आपला संसार हा कसा चालवायचा आहे. उगीचच तू एकटी बाई नाही आहेस जिला तुझा संसार सांभाळायचा आहे. तर आता मी तुझं काही एक ऐकणार नाही आहे, मी सरळ जाऊन ह्याला घेऊन जाणार आहे आणि ह्याला ह्याच्या आवडीचे जे काही फटाके आहेत ते घेऊन देणार आहे. तू माझ्यावर रुसणार नाही आहेस एवढं मात्र तू लक्षात ठेव. म्हणून मी आता त्याला खरंच फटाके घेऊन देतोय, कारण त्याला उदास बघितलेलं मला अजिबातच आवडणार नाही. हे असं तो पारूला म्हणत असतो. पारू पण खुश होते आणि त्याला दोघांनाही जाऊन देते. दुसरीकडे अहिल्या ही आदित्यने दिलेल्या साडीकडे पाहत असते. त्या साडीकडे पाहता पाहता तिला आदित्यच्या सगळ्या ज्या आठवणी असतात त्या जाग्या होतात. तिला सगळ्या एक एक आठवणी आदित्यच्या मनापासून आठवू लागतात. आदित्यने कशी तिला ती साडी गिफ्ट केली होती, त्यासोबतच तो कसा तिला प्रेमाने बोलत होता आणि त्यासोबतच तो कसा तिला साडी देऊन गिफ्ट घेऊन यायचा आणि तिला प्रेमाने द्यायचा. ह्या सगळ्या गोष्टी अहिल्याच्या मनामध्ये कुठेतरी जाग्या होत होत्या, कारण तिला मनापासूनच आदित्यची प्रचिती तिच्या नवऱ्याला पण दाखवायची की कसा प्रेमाने आदित्य हा तिच्यासाठी छान छान असे साडी गिफ्ट्स वगैरे घेऊन यायचा. त्यासोबतच तिचा नवरा हा तिला म्हणायचा की अहिल्या, मला माहिती आहे की तुला आदित्यची ही मनापासून खूप जास्त आठवण येते, म्हणूनच तू त्याची जी साडी आहे ती स्वतःजवळ घेऊन बसली आहेस आणि त्या साडीला पाहत बसली आहेस, हो की नाही? त्यासोबतच अहिल्या ही मात्र त्याच्यावर चिडते. त्याला म्हणते की असं अजिबातच नाही आहे, मी खरं तर नोकराला आदित्यने जितक्या पण मला साड्या दिलेल्या आहेत त्या साड्या मी त्यांना फेकायला काढायला सांगितल्या आहेत आणि त्यापैकी ही पण एक साडी आहे. त्यासोबतच अहिल्या ही त्यांना समजवते की तो माझ्यासोबत जे काहीही वागला आहे ते खूपच जास्त चुकीचं आहे, मला अजिबातच ती गोष्ट आवडलेली नाही आहे. त्यासोबतच त्याचे बाबा हे अहिल्याला समजवतात की खरं तर मला असं नाही वाटत की आदित्य पण हा चुकलेला आहे, मला आदित्याचे पण जे डिसिजन्स आहेत ते बरोबरच वाटतात. मला असं वाटतं की तो त्याच्या जागी बरोबर आहे आणि तू तुझ्या जागी बरोबर आहेस, कारण त्याचं पारूवरती खूप जास्त प्रेम आहे आणि तुला पारू ही मनापासून आवडते, पण तू ते ॲग्रीच करत नाही आहेस. तर मला हे कळत नाही आहे की असं तुमच्या दोघांमध्ये ही अशी गोष्ट का होती आहे. तुम्ही आधी खरं तर एकमेकांशी बोललं पाहिजे.
एकमेकांना समजून घेतलं पाहिजे की नेमकं तुमच्या एकमेकांच्या मनामध्ये आहे तर काय आहे. त्याशिवाय ह्याच्यावरती उलगडा हा होणारच नाही. खरं तर अहिल्याला त्यांची ही जी सगळी गोष्ट आहे ती पटते, पण अहिल्या अजिबातच त्यांना बोलून दाखवत नाही, कारण तिला त्यांच्यासमोर अजिबातच असं खचून झालेलं दाखवायचं नव्हतं. त्यासोबतच ते म्हणतात की तू मला असं वाटतं की तू त्यांना जाऊन भेटावंस किंवा त्यांना पुन्हा एकदा आपल्या घरी बोलवावंस, कारण त्यांना आपल्या घरात येणं गरजेचं आहे. अहिल्या सरळ सरळ त्यांना नाही म्हणते आणि म्हणते की नाही, मला तर नाही वाटत की आता तरी हे शक्य आहे, कारण जे व्हायचं होतं ते घडून गेलं आणि त्यासोबतच त्यांना जे काही करायचं होतं त्यांनी ते केलं. आता ह्याच्या पुढे बारी माझी आहे, मला जे करायचं असेल ते मी करेल आणि मी त्यांना ते अजिबातच सांगणार नाही. त्यासोबतच ते म्हणतात की तू तुझ्या निर्णयावर ठाम आहेस का, तर अहिल्या हो असं उत्तर देते. दुसरीकडे जो प्रीतम आणि त्याची बायको आहे ती आदित्यला भेटण्यासाठी त्या चाळीमध्ये जातात. ती चाळी खरी तर खूपच अशी घाण असते, म्हणूनच त्यांना खूपच असं विचित्र फील होतं. त्यांना अजिबातच असं छान वाटत नाही त्या चाळीवरती आल्यावरती, त्यांना गुड वाईब्स हे येतच नाही. तरीसुद्धा ते दोघे पण इकडून तिकडून विचारत विचारत त्यांच्यापर्यंत पोचायचा प्रयत्न करत असतात, पण त्यांना धड कुणी आदित्यच्या घराचा जो रस्ता आहे तो सांगत नाही, कारण की त्यांना आता आदित्यला भेटणं खूपच जास्त गरजेचं असतं, कारण त्यांनी त्यांच्यासाठी काहीतरी आणलेलं असतं. त्यासोबतच प्रीतम जो आहे तो खूप जास्त दमलेला असतो आणि तो म्हणतो की नाही, मला असं वाटतं की आपल्याला खरं तर कोणाची तरी मदत घ्यायला हवी, त्याशिवाय आपल्याला हे करणं जमणारच नाही. ही खूप मोठी चाळ आहे, इथे आपल्याला त्यांना दोघांनाही शोधणं जमणार नाही. कुणीतरी हेल्प केली तर नक्कीच आपल्याला इकडे शोधता येईल. तिकडे काही बायका ह्या पाणी भरत असतात नळाखाली, तर तिकडे जाऊन ते विचारतात, तर एकही बाई जी आहे ती धड असं उत्तर देत नाही, ती तर उलट पटकनच भांडायला जाते. प्रीतम हा तिला समजवतो की हे बघा मावशी, तुम्ही समजताय तसं काहीच नाही आहे, खरं तर माझीच गैरसमज झाला, तुम्ही प्लीज मनाला लावून घेऊ नका, मी सॉरी म्हणते तुम्हाला. असं बोलून प्रीतमची जी बायको आहे ती त्या बाईला सॉरी म्हणते. त्यासोबतच दुसरीकडे ती म्हणतं की आता आपल्याला दुसरं कोणाला तरी विचारायला हवं, त्याशिवायमध्ये आपल्याला काही दादा हा सापडणारच नाही. इतक्यातच तिकडे दोन येणारे माणसं, त्यांना प्रीतम हा विचारतो की तुम्हाला आदित्य हा कुठे राहतो हे माहिती आहे का? ते माणसं पण काय त्यांना धड उत्तर देत नाही आणि त्यासोबतच बोलतात, रात्री पंचायतची मीटिंग झाली आहे, तिकडं मात्र आम्हाला जायचं आहे, त्यासोबतच तुम्ही इथून जा, आमचं वेगळं काहीतरी काम चालू आहे, असं बोलूनच ते दोघं पण तिकडून निघून जातात.
ते एकमेकांच्याच एकट्यातच बडबडत असतात, जे काही त्यांनाच कळत असतं. त्यासोबतच ते म्हणतात की आता तू जा म्हणून इथून, आणि इथे खूप सारे आजूबाजूला दुकान आहेत, जर तुम्ही त्यांना विचारत जाल तर कदाचित तुम्हाला मदत होईल. असं म्हणून तो ते त्या दोघांपैकी असलेला एक माणूस जो आहे तो पण त्यांना मदत करतो. आणि त्यासोबतच तो जो बॉस असतो तो म्हणतो की राहू द्या, आता त्यांना जाऊ द्या त्यांच्या त्यांच्या दिशेने, उगीचच आपण कशाला मध्येच आणायचं. तर तिकडे असलेला तो प्रीतम आहे तो विचार करतो की आपण एखाद्या लहान मुलाला विचारूया, त्याला कदाचित नक्कीच माहिती असेल. तिकडं असलेला एक लहान मुलगा आहे, त्याला विचारतात की आदित्य दादा कुठे राहतोय तुला माहिती आहे का? तर तो मुलगा उद्धटपणे उत्तर देतो की मला नाही माहिती, तुम्ही जा इथून, असं म्हणून तो आधी उत्तर देतो. त्यावरती प्रीतम आणि त्यासोबतच त्याची जी बायको आहे ती चिडते आणि त्याला नाक मुरडते आणि जायला सांगते. इतक्यातच तो जो मुलगा आहे तो त्यांना सांगायसाठी बाहेर येतो. त्यांना म्हणतो की हे बघा ऐका, मला खरं तर तसं काय सांगायचं नव्हतं, पण खरं तर गोष्ट अशी आहे की आधी तुम्हाला हा जो खेळ आहे तो खेळावा लागेल. जर तुम्ही ह्याच्यामध्ये जिंकलात तरच मी तुम्हाला जे काही ते तुमचं उत्तर आहे, प्रश्न आहे त्याचे उत्तरं देईन. असं म्हणून तो त्याच्यामध्ये त्यांना खेळ खेळायला लावतो. आणि त्यासोबतच प्रीतम जो आहे तो खेळ खेळायला सुरू करतो आणि इतक्यातच प्रीतम जो आहे तो हारतो. आणि त्यासोबतच तिकडं असलेली जी मुलं आहे ती तर म्हणतात की ह्यांनी चीटिंग केली, ह्यांनी अजिबातच नीट खेळले नाही. पण प्रीतम हा वगैरे ते तर काहीच सांगत नाही. लगेचच तो जो लहान मुलगा असतो तो त्यांना दुसऱ्याच कोणाच्या तरी पलीकडच्या घराबाहेर येऊन थांबवतो. तो त्यांना म्हणतो की प्लीज दरवाजा खोला. आणि इतक्यातच जसा दरवाजा खोलतो तसा तो प्रीतम जो आहे तो दुसऱ्याच कोणाच्या तरी गळ्यामध्ये पडून त्यांना दादा I miss you वगैरे असं सगळं बोलत असतो. प्रीतमला काही कळतच नाही की नेमकं त्या जागेवरती आहे तरी कोण व्यक्ती. त्यासोबतच प्रीतमची बायको ही त्याला बोलवते, त्याला बोलते की प्रीतम आधी बघ तरी की नेमकं नीट कोण आहे ते आणि त्यानंतरच तू खात्री करून घे. त्यासोबतच प्रीतम हा मागे येतो, पाहतो की नेमकं कोण आहे. आणि त्यासोबतच इकडे जी प्रीतमची बायको आहे ती म्हणते की आपण त्यांना कुठे शोधायचं रे, मला तर खूपच थकायला झालं आहे, मला कळत नाही आहे की नेमके हे दोघे असले तर कुठे असतील. खरं तर ह्यांची चाळ ही खूप जास्त मोठी आहे, पण मला खरंच दादा आणि वहिनीला भेटायचं आहे. इथे पारू जी आहे ती हार विणत असते आणि तो लहान मुलगा जो असतो तो खुश होऊन फटाके वगैरे घेऊन घरी आलेला असतो. त्यासोबतच इकडे जो आदित्य आहे त्याला पारू म्हणते की सगळे पैसे फटाकेमध्येच उडवले वाटतं, इतके फटाके आणलेत म्हणून. तर त्यासोबतच आदित्य म्हणतो की नाही नाही, अजिबातच नाही, खरं तर हे फटाके जे आहेत ते खूप कमी पैशात आणलेत आणि त्यासोबत पण घरचं राशन पण आणलं आहे, ते पण फक्त पाव पाव किलो, असं म्हणून ती त्याला सांगते. त्यासोबतच जो आदित्य आहे तो म्हणतो की खरंच तुम्ही बायका मनापासून ग्रेट आहात, पाव पाव किलोमध्ये कसं सगळं जमवतं तुम्हाला हे मलासुद्धा कळत नाही. आणि त्यासोबतच इकडे जी पारू आहे ती त्या दोघांना पण सगळ्या गोष्टी करायला शिकवत असते. पारू ही आदित्याला सगळ्या गोष्टी ह्या करायला शिकवत असते, झाडू वगैरे करायला पण. त्यासोबतच इकडे जो लहान मुलगा असतो त्या दोघांनाही असते, कारण की तिच्या मनासारख्या पण गोष्टी झालेल्या असतात.
देवत
त्यासोबतच तो लहान जो मुलगा असतो तो पण खुश झालेला असतो. इथे दुसरीकडे जेव्हा दामिनी दिशाजवळ येते, दिशाला सांगते की नेमकं प्रीतम आणि त्याची बायको ही गेली कुठे आहे, तर दिशा ही दामिनीला सांगते की अहो तुम्हाला ते दोघेही फसवून गेलेत, ते दोघे पण खरं तर आदित्यजवळ गेले आहेत आणि पारूजवळ गेले आहेत. तर दामिनी ही तर मूर्खासारखी तिला बोलते की अजिबातच नाही, मला तर असं वाटतंय की त्या प्रीतमची बायको मला सोडून एकटी सेलला गेली आहे, जिथे 2 साड्यावरती 10 साड्या ह्या फ्री भेटत असतील. दिशा म्हणते तुमच्यामध्ये खरंच अक्कल नावाची गोष्ट नाही आहे, तुम्ही खरं तर हा फोटो बघा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच समजेल की नेमका विषय काय आहे ते. तर दामिनीला तेव्हा क्लिक होतं की नेमकं दिशा ही तिला काय बोलायचा प्रयत्न करते आहे. आणि त्यासोबतच दामिनी तिला म्हणते की हो आत्ता मला समजलं दिशा की तुम्हाला काय बोलायचा प्रयत्न करतेस, खरं तर मला कळलं होतं पण मला आधीच डाऊट आला नव्हता. तर दिशा म्हणते की हा बघा, हा एक खरंच खूप मोठा पुरावा आहे, तुम्ही लगेचच जाऊन अहिल्यादेवीला दाखवा, म्हणजे नेमक्या अहिल्यादेवी त्या दोघांची बरोबर शाळा घेतील. त्यासोबतच दामिनी तो जो पुरावा असतो तो पाहून तिला खूपच बरं वाटतं, कारण त्या पुराव्यामध्ये प्रीतम आणि त्याची बायको सरळ सरळ दिसत असतात की ते दोघंही काय करतात म्हणून आणि नेमके ह्या क्षणी आता त्या कुठे आहेत म्हणून. दिशा म्हणते की हाच आपल्याकडे खूप मोठा असा चान्स आहे, आपण त्या चान्सला सोडायला नको, आपण लगेचच जाऊन त्या दोघांचं पितळं जे आहे ते उघडं करूया आणि नेमकंच त्या दोघांना काय हवं आहे हे पण आपण जाणून घेऊया. असं म्हणून दामिनीच्या मनामध्ये दिशा खूप गोष्टी ज्या असतात त्या भरवत असते. आणि त्यासोबतच इथे दामिनी खुश होते, तिला असं वाटतं की वहिनींसमोर एक खूप मोठं भारी असं वहिनींना मी जे काही सांगितलं आहे ते आवडेलसुद्धा आणि पटेलसुद्धा, कारण मी ह्यावेळेस काहीच खोटं बोलत नाही आहे, ज्या गोष्टी आहेत त्या खऱ्या बोलते आहे आणि खरंच मी बोलत राहणार, असं दामिनी ही दिशालासुद्धा सांगत असते. त्यासोबतच इकडे दुसरीकडे प्रीतम आणि त्याची बायको आदित्यचे घर शोधत असतात. इतक्यातच त्याला एका रस्त्यामध्ये एक मुलगा भेटतो. लगेचच तो मुलगा जो आहे त्यांना ते दोघंही विचारतात की आदित्य हे कुठे राहतात हे माहिती आहे का तुम्हाला? लगेचच तो जो मुलगा आहे तो आदित्यला, आदित्यच्या भावाला प्रीतमला आणि त्याच्या बायकोला त्यांच्या घरी घेऊन जातो. पारू जी आहे ती ताबडतोब उठते आणि पाहायला जाते की नेमकं घरी आलं तरी कोण आहे म्हणून. त्यासोबतच पारू जी आहे ती तर प्रीतमला आणि त्यासोबतच प्रीतमची जी बायको आहे तिला पाहते आणि खूप जास्त खुश होते. प्रीतमची बायको पारूला बघून खूप इमोशनल होते. तिला म्हणते की पारू, मी तुला खूप जास्त मिस केलं बरं का, असं म्हणून तिच्या डोळ्यात पण अश्रू येतात. इथे पारू जी आहे ती पण खुश होते. तिला पण आता कळत नाही की नेमकं आता मी कसं रिॲक्ट करू, पण तिला पण खूप जास्त आनंद होतो. आणि त्यासोबतच हे दोघे पण एकमेकांच्या गळ्यात भेट घालतात आणि एकमेकांना नीट प्रेमाने भेटून घेतात, कारण की आता चौघं पण एकमेकांना भेटतात, दिवाळीचे विशेस करतात. हा जो आदित्य आहे तो तर प्रीतमला बघून शॉक झालेला असतो. त्याला असं वाटतं की प्रीतम अचानकच तू इथे कसा काय आला? तर त्याची बायको म्हणते, का भाऊजी, आम्ही इथे आल्याला चालणार नाही का? तर प्रीतम हा म्हणतो की दादा, मला खरं तर तुझी खूप जास्त आठवण येत होती आणि त्यासोबतच मला पारू वहिनीची पण आठवण येत होती. असा हा पहिलाच सण आहे ज्याच्यामध्ये तू घरी नाही आहेस आणि आमच्यासोबतसुद्धा नाही आहेस, म्हणूनच मला असं वाटलं की मी ताबडतोब तिकडून बाहेर पडावं आणि तुला भेटायला यावं, असं म्हणून आदित्याला तो सांगत असतो. इथे जो आदित्य आहे तो त्याच्याशी बोलत असतो. तितक्यातच तिकडे जो त्यांच्या घरात आलेला लहान मुलगा जो आहे बनी, तो त्यांच्या दोघांच्या समोर येतो. त्यासोबतच तो म्हणतो की हा कोण आहे छोटा पटाका म्हणून. तर लगेचच बनी उत्तर देतो की छोटा पटाका नाही, मी मोठा फटाका आहे खरं तर. आणि त्यासोबतच सगळेजण एकत्र मिळून हसत असतात, कारण की बनीनी खूपच छान असा जोक मारलेला. लगेचच प्रीतम त्याला म्हणतो की तू खूप गोड बोलतोस बरं का. त्यासोबतच इथे जी अहिल्या आहे ती त्याला विचारते की अरे हो, इतके वेळ झाला, प्रीतम आणि त्याची बायको गेलेत, अजून कसे काय नाही ते घरी आले? तर पारू ही तर प्रीतम आणि त्याच्या बायकोचं खूपच मनापासून स्वागत करत असते, कारण की त्या पण खूपच जास्त आवडलेलं असतं प्रीतम आणि त्याची बायको हे दोघे पण घरी आलेले. इथे जो अहिल्याचा नवरा आहे तो संशयात येतो. त्याला असं वाटतं की नेमकं अहिल्याला आता मी काय सांगू, ते दोघं पण तिकडे गेले आहेत, त्यांना भान नसेल राहिलं की नेमकं किती वाजलेत, म्हणूनच ते दोघे पण आता यायला उशीर लावतात. तर तो तिला खोटं बोलतो, तिला बोलतो की हो अगं अहिल्या, मला त्यांचा दोघांचा पण फोन आला होता, खरं तर मला त्या दोघांनी पण कळवलं होतं की त्यांची शॉपिंग झाली आहे कधीच, पण अचानकच त्यांच्या दोघांचा पण बाहेर मूवीला जायचा प्लॅन ठरला आहे. खरं तर त्यांनी मला सांगितलं होतं, पण मला तुला सांगायचंच राहून गेलं. त्यासोबतच अहिल्या म्हणते की अहो राहू द्या, त्या दोघांना पण मज्जा करू द्या, त्या दोघांचे पण मज्जा करायचेच दिवस आहेत आता. तर इथे जे तो आहे तो म्हणतो की हो बरोबर बोललीस. तितक्यातच दामिनी ही अहिल्याच्या खोलीमध्ये येते आणि त्यासोबतच वहिनी वहिनी करून तिच्या समोर थांबते आणि ती पाहतच असते की नेमकं अहिल्याचा नवरा हा नेमका बोलतोय तरी काय म्हणून. आणि त्यासोबतच अहिल्याला ती काहीतरी सांगायला जाते आणि अहिल्या ही त्याचं बोलणं ऐकतच असते. त्यासोबतच इकडे जो अहिल्याचा नवरा असतो तो पण ऐकत असतो आणि आजचा भाग जो आहे तो इकडे संपतो.